वर्षा कदम, आंबेवाडी, उस्मानाबाद.
राम लक्ष्मण साळुंके, गाव पाटोदा, तालुका जिल्हा धाराशिव.
माझं नाव सुभद्रा रामदास कदम, तुळजापूर, धाराशिव.
गोविंद महादेव जोशी, तालुका जिल्हा धाराशिव.
सुरेश चव्हाण, धाराशिव.
लहुराज साळुंके, तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
मी कल्याणी संदीप देशमुख, तुळजापूर, धाराशिव.
पहिले सरकारमध्ये आम्हाला बँक माहीत नव्हती एक, आमच्या घरी गॅस कसला असतो ती माहीत नव्हता दोन, आणि बँकेचं दार कुठं असतं हेच माहीत नव्हतं आम्हाला.
बाहेर जावं लागतं बाथरूमला, पण रोडच्या सुविधा नव्हत्या, ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त होतं.
काय पावसा पाण्याचं घरात पाणी गळायचं, बाजूला माडी बांधले त्यांनी, त्यांचं पाणी सगळं धोधो घरात यायचं, आम्हाला लय त्रास व्हायचं. दोन लेकरं लहान आहेत माझी.
हे मोदी सरकार काम करते आहे का?
होय, करते ती.
काय काय केलं सरकार?
सरकारने लय कामं केली, तोंडात घास घालायचंच राहिले एवढं काम केले, तोंडात घास घालायचंच ठेवले, बाकी सगळंच काम केले. आई मा हाय, अनुदान हाय आणि जेवण हाय वाटेवर, काय एक तर आहे काय त्याला नाव ठेवा जागा नाही.
आता बदल झाला, चांगला आहे आता.
आता रस्ता चांगला झाला आहे, त्याच्यामुळं अतिशय जलद गतीने जाऊ शकतो.
गोरगरिबाला पगारी चालू केली आहे, शेतकऱ्याला पगारी चालू केली आहे, रोडचे झाले, शेतकऱ्याला पीक विमा अनुदान मिळते वेळेच्या वेळेला, परत सर्वसामान्य लोकांना अन्न धान्य 5 वर्ष फ्री केले, त्याच्यामुळे सरकार चांगलं आहे.
रस्त्याचे महामार्गाचे जाळे केले, PM किसान आहे.
सुविधा चांगल्या आहेत, रस्ते भरपूर चांगले झालेत हो.
नवीन नवीन योजना काढल्यात, गरीबाला नाही का सवलती दिल्यात.
काय रोड चांगले झाले, सगळं चांगलं झालं, सगळं फर्स्ट क्लास आहे.
तुळजापूरमध्ये चांगला बदल झाला की सगळे रस्ते, कुठं देवस्थान अमकं तमकं, तुळजापूरला चांगली सुविधा केली की असं पाणी निसन तिथं पाणी, घर दार, रस्ते बिस्ते.
कोणती योजना मिळाली?
आम्हाला योजना आमचं शेतीचं आम्हाला किसानमध्ये सरकारी शेतकऱ्याचा पगार मिळतो आम्हाला. 4 महिन्याला 2000 रुपये पगार मिळतोय. आरोग्य विभाग हे सगळं केलं ना मोदीनं. आयुष्यमान भारताची 5 लाख योजना आम्हाला दोघांना नवरा बायकोचं आमचं काढलंय.
राशन मिळते.
काय काय मिळतं?
गहू, तांदूळ, पुन्हा कवा कवा तेलाची पिशवी येते त्या, पुन्हा डाळ असं मिळते, गरा साखर असं मिळते.
सगळे मिळते ते योजना, पगार वेळेवर मिळते.
हा, वार्षिक 12,000 रुपये पडतात.
मला महिन्याला 1,500 रुपये मिळते साहेब. मला बिन बायकोला मिळते, राशन फुकट मिळते.
आम्हाला PM चे योजना मिळाल्या, किसानचे आता मिळाल्या.
घरकुल मिळालेला आहे, परत मला शेतकरी ही मिळते, पगार मिळते, मी परत मला राशन मिळते, गॅस मिळाला, मला उज्ज्वल गॅस मिळाला आहे, बाथरूम मिळालं आहे.
मी PM किसान योजनेचे लाभार्थी.
2000 रुपये विमा अनुदान.
प्रधानमंत्री आवास योजना 2.5 लाख.
पंतप्रधान आवास योजना. घर नव्हतं तर ते चांगले घर दिले ना, म्हणजे गरिबांना होत नव्हतं ते झालं म्हणायचं चांगलं.
प्रधानमंत्री आवास योजना सध्या 1.5 लाख रुपये भेटले.
घरकुल, पंतप्रधान आवास योजना चांगली आहे ना.
योजना आम्हाला ST फुकट आहे भैया, आम्हाला रेशन फुकट आहे.
महिन्याला 1500 रुपये पगार द्यायले.
ही सरकार कशी वाटली तुम्हाला?
सरकार बरंच आहे, चांगलं आहे.
हो, ही सरकार आमच्या आयुष्यात बघायला नाही अशी एक नंबरची सरकार. ह्या 10 वर्षात आम्ही सुखात जगतोय, सगळे आनंदात राहतोय.
सरकार उत्तम आहे.
आम्हाला सरकार चांगलं वाटलं, सगळ्या शासनाचं चांगलं, याचं गोरगरिबाचं कल्याण केलंय.
पारदर्शकता आली जरा, म्हणजे भ्रष्टाचार कमी झाला जरा.
सरकार चांगली.
काय वाटते मग आता लोकसभेच्या निवडणूकमध्ये कोणती सरकार आली पाहिजे?
नाही, हे सरकार चांगलं आहे, हे सरकार यावं आणि ह्या सरकारात आम्ही योग्यरित्या निवडून द्यावं.
मोदीच निवडून येत असतोय, दुसरं कोण येत नसतंय.
मला मोदी आलं पाहिजे वाटतं.
मोदी सरकारच आलं पाहिजे. मोदीच येणार वाटतं.
मोदी सरकारच बनवायची, कोणची बनवायची?
मोदीच यायला पाहिजे ना.
आम्हाला मोदी साहेब आले पाहिजे.
मोदी सरकार 400 पार होणार.
BJPच येणार आहे सरकार आता पुढे बी.
मोदी सरकारची हवी आपली.
मोदी सरकार आली पाहिजे.
सरकार ती भाजपच येणार, मोदीच येणार.
dharashiv मधून घड्याळाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा.